नमस्कार S T C family. पुढचा व्हिडिओ ऐकण्याआधी पटापट लाईक करून घ्या. मीत आणि मायाची स्टोरी तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांच्या ग्रुपवर चॅनलची लिंक नक्की शेअर करा. अशाच मनोरंजक गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला लगेच येतील. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. मी सगळ्या कमेंट्स अगदी मन लावून वाचते, त्याने मला आणखी जास्ती आणि चांगले व्हिडिओज टाकण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा अठ्ठ्याऐंशीवा भाग, बहीण भावाच्या नात्याची नवी सुरुवात. सकाळी ब्रेकफास्ट करत असताना त्याला अर्जंट कॉल आला होता आणि त्यानंतर गडबडीने त्याला ब्रेकफास्ट संपवून निघावं लागलं होतं. शिवाय ऑफिसमध्ये आल्यापासून तो कामात आणि मीटिंग्समध्ये व्यस्त होता. या सगळ्यात ऑफिसमध्ये भूमिकाला इन्व्हाइट करायचं राहून गेलं होतं. हो, ती माझी सोबत होईल म्हणून आली होती, पण सेक्युरिटी तिला मेन गेटवरूनच कुठेतरी घेऊन गेले, माया म्हणाली. नाही नाही, खूप मोठी चूक झाली, मीत म्हणाला. चूक? काय चूक झाली मीत? मायाने लगबगीने विचारलं. सकाळी गडबडीमध्ये तिला इथे इन्व्हाइट करायचं राहून गेलं आणि गेल्या वेळी तिने इथे जो गोंधळ घातला होता त्यामुळे तिला इथे येण्यापासून मी मनाई केली होती. ऑफिसच्या आवारात येण्यासाठी देखील तिला मनाई करायला मी सेक्युरिटीला सांगितलं, मीत बोलत होता. तुझ्या केबिनमध्ये येण्यापासून तिला मनाई आहे हे तिने मला सांगितलं होतं, पण मीत इथे ऑफिसमध्येच येण्यासाठी तिला मनाई आहे याची तिला कल्पना नव्हती, माया म्हणाली. काय वाटलं असेल तिला, खूप वाईट वाटलं असेल, मीत म्हणाला. सुजयने मोबाईल बाहेर काढला आणि सेक्युरिटीला कॉल करायला नंबर डायल करू लागला.
एक मिनिट सुजय, आत्तापर्यंत तिला समजलंच असेल की इथे न येण्याबद्दल मी काय नियम घातले आहेत. मीच घोडचूक केली आहे आणि मलाच त्याची भरपाई करावी लागेल, मीत म्हणाला. लगबगीने तो त्याच्या केबिनमध्ये गेला. केबिनमधून त्याने फुलांचा एक बुके घेतला आणि पळत लिफ्टच्या दिशेने निघाला. मीत लिफ्टकडे पळत जात असताना त्याच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली होती. त्याच्या काही महिन्यापूर्वीच्या कठोर निर्णयामुळे भूमिकाला ऑफिसमध्ये प्रवेश नाकारल्याची बातमी त्याला काही क्षणांपूर्वीच मायाकडून मिळाली होती आणि ती गोष्ट त्याच्या मनाला बोचत होती. तिथे उभे असलेल्या सगळ्यांना काही कळण्याच्या आत मीत लिफ्टमध्ये होता. मीत पळत लिफ्टमधून भूमिकाला भेटण्यासाठी गेला हे मायाच्या लक्षात आलं. लिफ्टच्या दरवाजे बंद होताच मीतच्या मनात विचारांची गर्दी झाली. तो सकाळी ब्रेकफास्ट करून झाल्यानंतर कामामध्ये इतका बुडाला होता की भूमिकाला आज मायासोबत ऑफिसमध्ये इन्व्हाइट करायचं देखील तो विसरून गेला. पण त्याच्या नकळत ती ऑफिसमध्ये येऊन देखील त्याच्या आदेशांमुळे तिला गेटवरच थांबवलं गेलं असल्याने त्याचं मन अस्वस्थ झालं. भूमिकानी हे कसं घेतलं असेल? ती माझ्यावर नाराज असेल का? त्याने स्वतःला विचारलं. त्याचं त्याच्या मावस बहिणीवर प्रेम असूनही त्यांच्या काही मतभेदांमुळे आणि तिच्या भूतकाळातील वागण्यामुळे निर्माण झालेलं अंतर त्याला अधिकच जाणवत होतं. त्याला माहिती होतं की त्याने अनाहूतपणे भूमिकाला दुखावलं आहे. काहीही झालं तरी ती त्याच्या आईच्या बाजूच्या कुटुंबाला जोडणारी शेवटची दुवा होती आणि त्या दृष्टीने ती त्याच्या आयुष्यात खूप महत्त्वाची देखील होती. आणि आज असं काही घडेल अशी त्याने कल्पना देखील केली नव्हती. किमान तिचं केबिन बनवायला घेतलं होतं तेव्हा सेक्युरिटीला सांगायला तरी पाहिजे होतं की तिला इथे येण्यावर जी बंदी घातली आहे ती काढावी. राहून गेलं कामाच्या व्यापात, मीत मनातल्या मनात बोलत होता. लिफ्ट जशी ग्राउंड फ्लोअरच्या जवळ जात होती तसतसे त्याच्या भावना आणखीनच गडद होऊ लागल्या.
आपण तिच्याशी शांतपणे बोलायला हवं. आपण तिला कसं समजावून सांगावं? तो स्वतःशीच पुटपुटला. त्याच्या मनातला अपराधभाव आता स्पष्टपणे जाणवत होता. त्याला भूमिकाचं समर्थन आणि त्याच्या आईला दिलेलं वचन आठवलं. मी नेहमी तिच्या सोबत राहीन आणि तिच्या कर्तृत्वाला प्रोत्साहन देईल. मावशीच्या शेवटच्या घडीमध्ये बोललेले क्षण त्याला आठवले. लिफ्टचे दरवाजे उघडले. मीत लगबगीने लिफ्टच्या बाहेर आला आणि लॉबीमधून मेन एंट्रन्सकडे जायला निघाला. मीतला असं गडबडीने खाली आलेलं पाहून तेथील सेक्युरिटी स्टाफ देखील गोंधळला. लाईफस्टाईल इंडस्ट्रीजचा मुख्य माणूस स्वतः मीत राजाध्यक्ष मुख्य एंट्रन्सकडे धावत जात आहेत हे पाहून लॉबीमध्ये असलेले सर्वजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले. मीत एंट्रन्सच्या जवळ पोहोचला. सेक्युरिटी स्टाफचा सुपरवायझर पळतच मीतजवळ गेला. बॉस, तुम्ही आता इथे? काही प्रॉब्लेम आहे का? मी तुमची काय मदत करू शकतो? सेक्युरिटी सुपरवायझरने मीतला विचारलं. काही प्रॉब्लेम असा नाहीये. भूमिका इथे आली होती, ती कुठे आहे? मीतने त्याला विचारलं. हो, भूमिका मॅम माया मॅम सोबत इथे आल्या होत्या, पण तुमच्या सूचना लक्षात ठेवून आम्ही त्यांना आतमध्ये येऊ दिलं नाही. सेक्युरिटी सुपरवायझरने शांतपणे मीतला उत्तर दिले. मीतने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. कुठे आहे ती? मीतने विचारलं. सॉरी बॉस, काही चुकलं का? त्यांना वेटिंग रूममध्ये बसवलं आहे. त्यांना तिथे सुद्धा घ्यायचं नव्हतं का? बाहेर खूप ऊन होतं म्हणून त्यांना वेटिंग रूममध्ये बसवलं. सेक्युरिटी सुपरवायझर कचरतच बोलला. मीतच्या एकंदर हावभावाकडे पाहून आज त्याची नोकरी जाईल याबद्दल त्याला खात्री झाली. भूमिका वेटिंग रूममध्ये आहे हे कळताच मीत वेटिंग रूमच्या दिशेने पळत निघाला. सेक्युरिटी सुपरवायझर देखील मीतच्या मागे गेला. सेक्युरिटी टीमची यात काहीच चूक नव्हती. त्यांनी केवळ मीतच्या सूचनांचे पालन केले होते.
पण मीतला मात्र फार ओशाळल्यासारखं झालं होतं. स्वतःच्या बहिणीला असं ऑफिसमध्ये येऊ न देण्याचं त्याचा रागात घेतला गेलेला निर्णय आणि आता भूमिकाला काय वाटलं असेल? तिला जेव्हा कळलं असेल की तिच्या भावाने तिच्यासाठी सेक्युरिटीला अशा सूचना देऊन ठेवल्या होत्या तर तिला किती अपमानजनक वाटलं असेल. असे एक ना अनेक विचार मीतच्या मनात अजूनही घोळत होते. इकडे मीतला गडबडीने लिफ्टमधून ग्राउंड फ्लोअरवर गेलेलं पाहून माया देखील त्याच्या पाठोपाठ लिफ्टमधून ग्राउंड फ्लोअरवर पोहोचली. मीत भूमिका जिथे बसली होती त्या वेटिंग रूम जवळ आला. सेक्युरिटी सुपरवायझर देखील मीतच्या पाठोपाठ वेटिंग रूमपर्यंत पोहोचला. मीतने वेटिंग रूमच्या आतमध्ये प्रवेश केला. भूमिका एका खुर्चीवर शांतपणे बसलेली होती, पण तिच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट होती. तिच्या हातातल्या फोनवरून ती काहीतरी बघत होती, पण तिचा चेहरा विचारात गढलेला दिसत होता. तिला तशा अवस्थेमध्ये पाहून मीतचा हृदयाचा ठोका थोडासा चुकला. तिच्या मनात जे चाललं होतं त्याची कल्पना त्याला आली होती. त्याला माहिती होतं की तिच्या मनाला लागलं आहे आणि तिच्या भावनेचं त्याला गांभीर्याने उत्तर द्यायचं होतं. भूमिका, तो अलगद बोलला. त्याच्या आवाजात अपराध भाव स्पष्ट होता. भूमिकाने हलकेच नजर उचलली आणि मीतला पाहिलं. तिच्या डोळ्यात निराशा स्पष्टपणे दिसत होती. ती शांतपणे त्याच्याकडे पाहत होती, जणू काही त्याच्या शब्दांची वाट पाहत होती. सॉरी, तुला इतका वेळ वेटिंग रूममध्ये बसवून ठेवल्यामुळे, मीतने बोलायला सुरुवात केली. अरे मीत, सॉरी नको म्हणूस, it's okay, मी इथे आरामात बसले होते, भूमिका लगेच म्हणाली. खरं तर मी इथे येणार नव्हते. मला लक्षात आहे मागच्या वेळी मी तुला जो त्रास दिला होता त्या सगळ्या घटनेनंतर खरं तर मी इथे यायला नकोच होतं. तिला गहिवरून येत होतं. मीतने तीन चार पावले टाकली आणि तिच्या थोडासा जवळ आला.
पण मायाने खूपच आग्रह केला आणि तिच्या रेस्टॉरंट बिझनेसमध्ये तिने मला नोकरी दिल्यामुळे आजची लीगल टीमसोबतची मीटिंग अटेंड करायला म्हणून मला मायाच्या आग्रहास्तव यावं लागलं, भूमिका म्हणाली. तिच्या हातून मीतच्या ऑफिसमध्ये परत येऊन खूप मोठी चूक झाली की काय असं तिला वाटत होतं. माझं चुकलं असेल तर मला माफ कर मीत. माझ्या भूतकाळातल्या चुका मला खूप महागात पडत आहेत, भूमिका सफाई देण्याच्या प्रयत्नात बोलत होती. नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मीतने आपला श्वास थोडा आवरला. एका हाताने पाठीच्या मागे लपवून ठेवलेला बुके पुढे केला. हातातल्या बुकेकडे पाहिलं. ते त्याचं क्षमायाचना करण्याचं प्रतीक होतं. तो आणखी काही पावले टाकून तिच्या जवळ आला. माझी माफी स्वीकारशील? तिच्या हातात बुके पुढे करत मीत नम्रपणे म्हणाला. भूमिका, जे काही झालं ते आपण विसरून जाऊ. चुका सगळ्यांकडूनच होतात आणि बरं झालं आज तू मायासोबत इथे आलीस. इनफॅक्ट मी स्वतःच तुला आज ऑफिसला येण्यासाठी इन्व्हाइट करणार होतो, भूमिकाला समजावत मीत बोलत होता. सकाळी ब्रेकफास्ट करत असताना मी तुला इन्व्हाइट करणारच, तितक्यात मला अर्जंट कॉल आला आणि त्यानंतर गडबडीने ब्रेकफास्ट संपवून मला निघावं लागलं होतं. शिवाय ऑफिसमध्ये आल्यापासून कामात आणि मीटिंग्समध्ये असल्यामुळे तुला इन्व्हाइट करायचं राहून गेलं होतं. भूमिकाला अवघडल्यासारखं वाटू नये म्हणून मीतने तिला पूर्ण सत्य परिस्थिती सांगितली. आज मायासोबतच तुझी पण नवीन सुरुवात आहे. Welcome to office भूमिका, हातातला बुके भूमिकाला देत मीत म्हणाला. मीतच्या या कृतीने भूमिकाच्या डोळ्यातल्या अश्रूंना आणखी बांध फुटला. त्यात स्वतःच्या पूर्वकृत्याचा पश्चाताप आणि मीतच्या चांगुलपणाबद्दलची कृतज्ञता असे संमिश्र भाव होते. मीतला देखील भरून आलं. भूमिका भूतकाळामध्ये कशीही वागली असली तरी सध्या ती एका आजाराला तोंड देत होती आणि तिला अशा प्रकारे दुखावणं त्याला योग्य वाटलं नाही. भूमिका काही क्षण बोललीच नाही. किंबहुना काय बोलावं हे तिला कळत नव्हतं. तिने फुलांचा गुच्छ स्वीकारला. ती बुकेकडे बघत होती. जणू काही ती विचार करत होती की तिचा भाऊ आता काय बोलणार आहे.
Thank you मीत, तू मला पहिल्यांदा ऑफिसमध्ये स्वतःहून बोलावलंस. खरं तर मीच तुझी माफी मागायला पाहिजे. माझ्यामुळे तुला आत्तापर्यंत खूप त्रास झाला, भूमिका म्हणाली. ठीक आहे, जे झालं ते गंगेला मिळालं. काही ठिकाणी तुझं चुकलं तर काही ठिकाणी मी देखील टोकाचे निर्णय घेतले, पण आपल्यामध्ये असलेलं नातं पुन्हा एकदा जिवंत झालं. मीतने भूमिकाला मिठी मारली. मीत आणि भूमिकाचा स्वभाव जरी खूप वेगळ्या प्रकारचा असला तरी त्यावेळी त्यांच्या हृदयातल्या भावना एकसारख्या होत्या. प्रेम, आधार आणि एकमेकांप्रती आदर. मीतच्या पाठोपाठ माया देखील वेटिंग रूमपर्यंत पोहोचली होती. ती वेटिंग रूमच्या दारातून पाहत होती. भूमिका आणि मीतच्या मनमोकळ्या संवादाची ती साक्षीदार होती आणि त्यांच्यातील संवाद ऐकून तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर हसू उमटलं. ज्या क्षणात मीतने भूमिकाला माफी मागितली तेव्हाच माया जाणून होती की त्यांच्या दोघांच्या नात्यातील हा मोठा क्षण आहे. भाऊ बहीण एकमेकांसाठी किती महत्त्वाचे असतात हे ती जाणत होती आणि त्यांच्या एकत्र येण्याचं दृश्य पाहून तिचं मन भरून आलं होतं. लहानपणी तिच्या काकूंकडून तिला कळलं होतं की तिची देखील एक मोठी बहीण होती, पण मायाची मावशी तिला घेऊन गेली आणि मायाने खूप विनवणी करून देखील काकूने तिला मावशीचा पत्ता सांगितला नव्हता. पण मीत आणि भूमिकाकडे पाहून बहीण भावाचं नातं किती छान असू शकतं याची जाणीव तिला झाली. मीत आणि भूमिका हसत होते. जुन्या दुखऱ्या गोष्टींना मागे टाकून पुन्हा एकदा त्यांच्या नात्याचा स्नेह परत आला होता. माया हे दृश्य पाहत होती आणि तिच्या डोळ्यात समाधानाचं आणि आनंदाचं मिश्रण स्पष्ट होतं. भूमिकाचं हसणं, मीतचं तिला माफ करणं हे सगळं पाहून तिच्या मनातल्या अशांततेची जागा आता शांततेने घेतली होती. मायाच्या मनात आनंदाचा एक मोठा तरंग उमटला होता. तिचं स्वतःचं नातं मीतसोबत अजून पूर्णपणे खुलं झालेलं नसतानाही त्याचं त्याच्या बहिणीबरोबरच्या नात्याचं हे सुदृढ होणं पाहून ती सुखावली होती. ती हळूच आपल्या हृदयातल्या भावनांना समजून घेऊ लागली आणि तिला जाणवलं की मीतमध्ये एक खूप वेगळा, प्रेमळ आणि समर्पित माणूस आहे.
जो आपल्या प्रिय व्यक्तींसाठी आणि त्यांच्या आनंदासाठी कितीही प्रयत्न करण्यास तयार असतो. ती दाराजवळ उभी राहून दोघांच्या संवादाचा आनंद घेत होती. तिला आता कळून चुकलं होतं की मीतच्या मनात फक्त कामाची व्यस्तता नसून त्याच्या मनात त्याच्या कुटुंबाबद्दल आणि प्रियजनांबद्दल असलेलं प्रेमही प्रखर आहे. भाऊ बहीण एकमेकांशी हसून बोलत होते आणि त्या दृश्याने तिच्या मनात एक प्रेमळ आणि कृतज्ञ भावना जागृत झाली. माया आता स्वतःला खूप नशीबवान समजत होती, कारण तिला असा जोडीदार मिळाला होता जो फक्त कामात नाही तर नात्यांमध्येही अतिशय कर्तव्यदक्ष आणि समर्पित होता. ती देखील त्या आनंदात सहभागी झाली होती, जरी ती त्यांना थोड्या अंतरावरून पाहत होती. तिच्या चेहऱ्यावरचं हसू आता अधिकच विस्तारित झालं होतं आणि तिच्या डोळ्यातून प्रेम आणि सन्मानाचे भावूक भाव उमटले. हेच खरं नातं आहे, माया मनाशीच विचार करत होती, जिथे एकमेकांच्या चुकांना माफ करून पुन्हा एकत्र येता येतं. चला तर मग, सगळे तुझी वाट पाहत आहेत, जायचं वर, मीत म्हणाला. भूमिकाच्या चेहऱ्यावरचं आनंदाचं प्रतिबिंब स्पष्ट होतं, तर मीतचं मन हलकं झालं होतं. इतका वेळ तिला जी सगळ्यांना आपण नकोसे आहोत अशी भावना आली होती, ती भावना मीतच्या बोलण्याने आणि वागण्याने आता दूर झाली होती. दोघे वेटिंग रूमच्या दरवाजाकडे जायला निघाले. त्याने दरवाजाकडे पाहिलं तर माया तिथे उभी होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. तिच्या डोळ्यात आनंदाचे आणि भावुकतेचे अश्रू चमकत होते. मीतने मायाकडे पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक सौम्य हसू उमटलं. त्याला तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू स्पष्ट दिसले. तू हे सगळं कधीपासून बघत होतीस माया? तो तिला हलकसं चिडवण्याच्या हेतूने म्हणाला. काही वेळापासून. खरंच मी खूप खुश आहे. तुम्हा दोघांना एकत्र पाहून मला खूप समाधान वाटतं. मायाने हलकेच डोळे पुसले आणि हसत म्हणाली.
Bhumika, I am very sorry, Maya भूमिकाकडे पाहत सौम्य आवाजात म्हणाली. मी तुला माझ्यासोबत येण्यासाठी आग्रह केला आणि माझ्या आग्रहाला मान देऊन तू माझ्यासोबत आली देखील होतीस. पण इथे आल्यानंतर मी इथल्या गोष्टींमध्ये इतकी गुंतले की तुला विसरलेच. तुला असं विसरून जाऊन तुझ्याकडे दुर्लक्ष करायला नको होतं, माया पुढे बोलली. अगं माया, इतकं मनाला लावून घेऊ नकोस. मी समजू शकते. तू पहिल्यांदाच मीतच्या ऑफिसमध्ये आलीस. इतकं सगळं नवीन आणि थरारक असणार याची मला कल्पना होतीच. मी अजिबात रागावले नाही. भूमिकाने हसत तिचा हात पकडला आणि तिला म्हणाली. मायाच्या डोळ्यात पुन्हा एकदा अश्रू उभे राहिले. तिला भूमिकाच्या या समजुतीमुळे खूप दिलासा मिळाला होता. भूमिकाने तिला घट्ट मिठी मारत तिच्या पाठीवर हात फिरवला. माया, असं काही नाही. माझं आणि मीतचं जे काही झालं ते आमचं होतं आणि आता सगळं ठीक झालं आहे. तूही माझा इतका विचार करतेस तेच खूप आहे, भूमिका बोलत होती. आता आपण जायचं वर, मीत म्हणाला. माया आणि भूमिकाने मान हलवून होकार दिला. तिघे लॉबीमधून लिफ्टकडे जायला निघाले. मीत पुढे होता आणि माया आणि भूमिका त्याच्या पाठोपाठ चालत होत्या. माया, मलाच तुला thank you म्हणायचं आहे, भूमिका मायाच्या कानात म्हणाली. तू मीतच्या आयुष्यात आल्यापासून त्याच्यात खूप बदल झाले आहेत. माझा भाऊ जो आधी इतका कामात बुडालेला असायचा तो आता पुन्हा माणसात आला आहे, भावनिक झाला आहे. तू त्याला त्याचा खरा स्वभाव पुन्हा दिला आहेस. त्याच्या कामाच्या ओझ्याखाली लपलेल्या भावनांना तू जिवंत केला आहेस. त्यामुळे मी तुझी आभारी आहे. भूमिकाने मायाचे आभार मानले. भूमिकाच्या बोलण्याने मायाचं मन भारावून गेलं. भूमिकाच्या या शब्दांनी तिच्या मनातल्या सगळ्या अपराधभावाचा पूर्णपणे नाश झाला. तिला कळलं की तिच्या असण्याने मीतच्या आयुष्यात बदल घडत आहेत आणि त्याचा सकारात्मक परिणाम त्याच्या कुटुंबावरही होत आहे. या सगळ्या विचाराने ती खूप आनंदी आणि समाधानी होती.
ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.